हलकर्णी येथे WELEAD युवक युवती नेतृत्व विकास कार्यशाळा उत्साहात. पंचायतराज व्यवस्थेत युवकांचा सक्रिय सहभाग महत्त्वाचा: रवी देसाई. सोशल मीडियाच्या विधायक वापरावर भर, 124 युवक युवतींचा सहभाग.
चंदगड तालुक्यातील हलकर्णी इथं कोकण विकास संस्था पणजी आणि दिशा सामाजिक संस्था चंदगड यांच्या संयुक्त विद्यमानं WELEAD युवक युवती नेतृत्व विकास कार्यशाळा उत्साहात पार पडली. यशवंतराव चव्हाण महाविद्यालय आणि गुरुवर्य गुरुनाथ विठ्ठल पाटील ज्युनियर कॉलेज हलकर्णी इथं आयोजित करण्यात आलेल्या या कार्यशाळेत एकूण 124 युवक युवतींनी सहभाग नोंदवला. कार्यशाळेचा विषय पंचायतराज व्यवस्थेत युवकांची भूमिका आणि सहभाग असा होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गुरुवर्य गुरुनाथ विठ्ठल पाटील कॉलेजचे अध्यक्ष संजय पाटील होते. यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाचे प्राचार्य आजळकर, कुचेकर आणि केळकर यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यशाळेत संवाद संस्था गारगोटीचे प्रशिक्षक रवी देसाई यांनी मार्गदर्शन केलं. युवकांनी प्रशासन आणि व्यवस्थेबाबत जागरूक राहणं, आजूबाजूला घडणाऱ्या घटनांकडे चिकित्सक दृष्टीनं पाहणं आणि सोशल मीडियाचा विधायक आणि समाजहिताच्या कामासाठी वापर करणं किती आवश्यक आहे, यावर त्यांनी सविस्तर विवेचन केलं. ग्रामविकासात युवकांची कृतिशीलता किती महत्त्वाची आहे, हे उदाहरणांच्या माध्यमातून त्यांनी स्पष्ट केलं. भूमिका आणि कृती या विषयावर गटचर्चा आणि खेळांच्या माध्यमातून संवाद साधताना रवी देसाई म्हणाले की कुणीतरी सांगितलं म्हणून कोणतीही माहिती तशीच स्वीकारणं योग्य नाही. तिची सत्यता आणि विश्वासार्हता तपासल्याशिवाय कृती केल्यास समाज कृतिशील राहत नाही आणि ते समाज विकासासाठी घातक ठरतं. त्यांच्या संवादात्मक आणि प्रभावी सत्राला युवक युवतींकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. कार्यशाळेची प्रस्तावना दिशा सामाजिक संस्थेच्या संस्थापिका अध्यक्ष विद्या तावडे यांनी केली. WELEAD अभियानाचे उद्दिष्ट आणि युवक युवती नेतृत्व विकासासाठी सुरू असलेल्या उपक्रमांची माहिती त्यांनी दिली. सूत्रसंचालन कुचेकर यांनी केलं. यावेळी प्राचार्य आजळकर यांनी युवकांना शुभेच्छा देत नेतृत्व गुण विकसित करण्याचं आवाहन केलं. फादर रॉयसन डिसोजा यांनी डबक्यातील बेडकांची गोष्ट सांगत युवकांनी व्यापक दृष्टिकोन ठेवण्याचा संदेश दिला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.